ते बी सांगा.
हम्म, हम्म.
नमस्कार, माझी ओळख करून देतो. माझं नाव किसन तरटे. नेटसर्फ कंपनीच्या वतीनं मी आत्ता आपण इथं शिवरी या गावी प्रगतशील शेतकरी दीपक कदम फुलशेतीमधले यशस्वी शेतकरी, थोडंसं त्यांच्याकडून ह्या फुलशेतीला आपण नेटसर्फची बायोफिटची प्रोडक्ट वापरायला दिलेली आहेत, तर त्यांना कशी वापरली, काय वापरली हे त्यांच्याकडून जाणून घेऊ. आणि प्रथमतः त्यांना ओळख करून ते आमच्या शेतकरी बांधवांना तुमची.
दीपक कदम ह्या शिवरी फुलशेती कायम धंदा करणार आहे आम्ही. तर स्टार्टिंगला आपण काय केलं, याला टेम्परेचर आपण वरून मारले,
स्टीमरिच अँड रॅपअप वरून फवारणी घेतली.
वरून घेतले.
हा
त्याच्यानंतर दुसरा डोस टेम्बरीज आणि NPK ते मिक्स करून चार या सोडलेले आहेत औषधे.
हा पाण्यात.
त्याच्यामुळं काय झाले, फोटो जास्त काढलेला आहे, साईज झाली आहे, शायनिंग चांगली आलेली आहे, फोटो चांगला आहे, हा शायनिंग जास्त आहे, उत्पादन वाढलेले आहे.
हा, आणि मालाला फुटवा जास्त आहे, मालाला शायनिंग चांगली आहे आणि उत्पादन वाढलेलं आहे. आणि बाकी मातीमध्ये वगैरे काय बदल वाटतो तुम्हाला पहिल्या नातात?
माती मोकळी आहे ना, भुसभुशीत झालेली आहे, त्याच्यामुळे मुळ्यांची पण पांढऱ्या मुळ्यांची वाढ झालेली आहे थोडी.
माती भुसभुशीत झाली, भुसभुशीत म्हणजे आपले जीवाणू खतांमुळे मातीमध्ये बी खूप चांगला बदल झालेला आहे. सरासरी किती डोस सोडलेत पाण्यातून आणि फवारणी किती केलीत आतापर्यंत?
2 फवारणी आणि 2 डोस, 2 डोस.
2 फवारणी आणि 2 डोस. बरं, आता हा आपला किती गुंठ्याचा प्लॉट आहे हा सरासरी?
हा एक 12 गुंठ्याचा आहे, अर्धा एकर जवळ.
12 गुंठ्याचा, अर्धा एकर. म्हणजे अर्धा एकराला सरासरी 2 फवारणी आणि 2 डोस सोडायला म्हणलं तरी अंदाजे किती खर्च तुम्हाला आला असेल आपल्या नेटसर्फच्या प्रोडक्टांचा?
हां लय झाले 2000पर्यंत, 2000 नाही 2-2.5 हजार रुपये खर्च झाला सगळं एकंदर.
सगळा एकंदरीत एकंदरीत 2-2.5 हजार रुपये त्यांना खर्च केलेला आहे या प्लॉटसाठी. आपण बघू शकता फुलं खूप चांगल्या पद्धतीने आहेत, क्वालिटी चांगली आहे आणि मातीमध्ये बी खूप चांगल्या पद्धतीने बदल दिसतोय. आणि आता हे दुसरी जी व्हरायटी आहे ह्याचे फुटव्यांचं प्रमाण बी चांगलं आहे आणि झेंडूला सुद्धा फुलकळीचं प्रमाण जास्त आहे आणि फुटव्यांचं प्रमाण जास्त आहे, आपण बघू शकतो याच्यामध्ये.
ते पितांबर जास्त आहे, फोटो जास्त
आता झेंडू हा चालू होण्याच्या हे नाही, कळी निघलेली म्हणजे हा प्लॉट बी चालू होईल.
म्हणजे एक 15 दिवसात चालू होईल.
15 दिवसात हा प्लॉट बी चालू होईल. आमच्या शेतकरी बांधवांना का कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.